लाडकी बहीण योजनेचा लाभ तृतीयपंथीयांना मिळावा यासाठी राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं.
महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पामध्ये महिलांसाठी माझी लाडकी बहीण ही योजना मंजूर होऊन तिच्या अंमलबजावणीलाही सुरुवात झाली आहे. याच धर्तीवर राज्यातील दुर्लक्षित असलेल्या हजारो तृतीयपंथीय जोगती समाजालाही या योजनेचा लाभ मिळवून दिल्यास आर्थिक आधार आणि उपजीविका भागवण्यास मदत होईल, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट महिला आघाडीच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री तसंच राज्याचे दोनही उपमुख्यमंत्री यांना राष्ट्रवादी महिला आघाडी प्रदेश सरचिटणीस लता फुटाणे यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आलं. याप्रसंगी राष्ट्रवादी भटक्या विमुक्तचे रेवण चव्हाण, जोगती संघटनेचे अध्यक्ष धनराज घोडकुंबे, राजू धुळे, सिद्धू धुळे, विनायक पाटील, अतिश जोगती, आकाश जोगती, सिद्धू जगताप, नाजुका जोगती, आदित्य जोगती, श्याम जोगती यांची उपस्थिती होती.
अर्थसंकल्प झालेला आहे आणि त्या अर्थसंकल्पामध्ये मा लाडकी माझी बहीण यासाठी महिना पंधराशे रुपये महिलांना देण्याचे राज्य सरकारने मान्य केलेले आहे आणि तशी तरतुदी केलेली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये तृतीय पंथासाठी राज्य शासनाने कुठलीच योजना घे हाती घेतलेली नाही आहे. त्या काही महिला भगिनी आमच्या तृतीयपंथी जोगती त्या तिथे गेल्यानंतर त्यांना हाकलून देण्यात आलं, तर ही बाब अत्यंत मानहानीची झालेली आहे. मला असं वाटतं की महाराष्ट्र शासनाने च्या वतीने या घटकातील लोकांना, जोगती या घटकातील लोकांना लाडकी बहीण योजनेच्या धर्तीवर मासिक अनुदान चालू करावे, हे अत्यंत गरजेचं आहे. ते कुटुंबापासून, समाजापासून लांब राहतात व त्यांना कुठलंही उत्पन्नाचं साधन साधन अजिबात नाही आहे त्यांच्याकडे आणि त्यांना कुणी नोकरीही देत नाही आहेत. शासनाने जर नोकरीमध्ये देखील त्यांचं आरक्षण त्यांना ठेवलं तर ते फार मोठं मोलाचं काम होणार आहे.
का साहेब, आता ते लाडकी बहिणीचं समध्याला करायला लागले, बायका माणसाला हे समध्याला करायला लागले. आम्ही गेलो इथं कागद घेऊन तर त्यांनी म्हणले तुमचं काय होत नाही, जावा म्हणलं. जावा म्हणल्यावर आम्ही फिरून आलो. फिरून येऊन आमच्या आमच्या घरातच ते लाकडांना पण पहिलं काय म्हणले, दीड दीड हजार देतो म्हणले, ते पण दिले नाही ते आम्हाला लाकडांमध्ये.
लॉकडाऊनमध्ये.
आम्हाला लाकडांमध्ये अक्षरशः आम्ही भूक मेलो, उपाशी मेलो, तरी पण आम्ही कसं तर जगलो. तर आज आम्हाला कुठल्याच गोष्टीचा एक दहा रुपयाचा आशा नाही. आम्ही कुठं भीक मागायला जावं तेव्हाच आम्ही खावावं. तर आम्हाला कुठली एक पेन्शन नाही, एक पगार नाही, काय नाही काय नाही. आमचे लोक असं भीक मागून खात्यात. आम्हाला पण कशाचं तर एक अनुदान द्या, एक हजार दोन हजार आम्हाला पण पैसे करा महिन्याला.